न्यूझीलंडमधलं सर्वात मोठं आकर्षण आणि ते म्हणजे बे ऑफ आयलंड पाहिया त्याचा डेट तुथला काल चाललेलो आहे का त्यामुळे आज बे ऑफ आयलंड बघायचं जो चमत्कार आहे असंख्य बेट आहेत सुंदर समुद्र आहेत जास्त सांगत नाही बघायला मजा येईल चला चला क्रुझशिपवरती बसलो आहे दहा मिनिटात क्रूशिप चालू होईल ही क्रूशिप आणि याचा हा प्रवास हा अद्भुत असणार आहे सांगण्यात अर्थ नाही दहा मिनिटात निघायचे मजा करायची बे ऑफ आयलंड बघायचे पोर्तुगाली आमची ऑफ आयलंड ची सफर चालू झालेली आहे रसल आयलंड ला छोटासा ब्रेक देऊन परत समुद्रामध्ये दे फेरी मारायची Unless you want to move, you want to move that. Oh but if you want to stay on the left hand side, I will turn the bird around so you are able to get photographs as well. It's to do with the currents and the swell this afternoon. That's the main, uh, main aspect for us to have a look at. So we don't know, I'm just going to have a look. Now, they say that she is the guardian of the rock, she helps us make safe yeah. passage through the whole rocket. You believe me on a day like this. We need all the help. Okay, we need to get on the You need to be very careful down the water. Keep People body parts are the around. So, they're your kids over the side and have a close look. I think these guys. Now they were heading in the direction in front of us, and all of a sudden they stopped. <laughs> oh, there oh! there they are! If you're in the front, they kept rolling. They just jumping in the front. Come on! <laughs>

मन खरोखर तृप्त झालेलं आहे पाह्याला येऊन कारण वाटलं होतं आमची बोट एवढी मोठी होती होल इन द रॉक्सच्या जवळ जाता येईल का प्रत्यक्षात होल इन द रॉक्समधून आम्हाला जाता आलं जाताना डॉल्फिन दिसले नाहीत येताना आम्हाला डॉल्फिनही दिसले थोडेसे आकाशात ढग होते त्यामुळे उन्हाचा चटका लागला नाही अप्रतिम पायाची ट्रीप झालेली आहे इंटरसिटी बस थँक्यू सो मच बाय बाय